प्रचार सभेला उपस्थित राहताना आनंद एवढ्याचाच आहे की व्यासपीठावर जे सगळे उपस्थित मान्यवर आहेत त्यांच्या पुढाकारानं आणि जमलेल्या जनतेच्या आशीर्वादानं डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे. आणि अशा विजयी उमेदवाराच्या प्रचाराची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळते. आमचे जिल्हा प्रमुख देखील उपस्थित आहेत. आज शिवसेना म्हणून काम करत असताना हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पुढे चाललेत आणि त्यांचे आम्ही सगळेच सहकारी वंदनीय बाळासाहेबांचा विचार तंतोतंत प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आपल्याला आठवत असेल की दोन वर्षापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला आणि उठाव करून शिवसेना आणि भाजप ही नैसर्गिक युती सत्तेवर आली. परंतु ज्यावेळी आम्ही सत्तेमध्ये आलो, आम्ही सगळ्यांनी मंत्रिपदाच्या शपथा घेतल्या, त्यावेळी काही लोकांनी अपप्रचार सुरू केला की आम्ही पैसे घेऊन सरकार बदललं. मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे की पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्याचं पत्रक जर तुमच्याकडे असेल किंवा आपल्या व्यासपीठावरच्या मंडळींकडे असेल तर ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेतल्या मतदाराला दाखवणं गरजेचं आहे. त्या पत्रकावर वंदनीय बाळासाहेबांचा फोटो होता आणि एका बाजूला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो होता. या दोघांचे फोटो ठेवून आम्ही सगळ्यांनी मतं मागितली. माझ्यासारखा कार्यकर्ता देखील विधानसभेला नव्वद हजार मतांना रत्नागिरीतनं निवडून आला आणि त्याच्यानंतर काही लोकांची नीतिमत्ता बदलली. आमच्यावर कायमस्वरूपी आरोप होतो की आम्ही गद्दारी केली, पण गद्दार या शब्दाची नक्की व्याख्या काय तर ज्यांनी मतदारांबरोबर गद्दारी केलेली आहे, ज्यांनी नरेंद्र मोदी साहेबांबरोबर वंदनीय बाळासाहेबांचा फोटो टाकून मतं मागितली आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिव्या घालणारा राहुल गांधी बरोबर जे जाऊन बसलेत गोपाळराव, त्यांनी खरी गद्दारी केलेली आहे. त्यांनी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची गद्दारी केलेली आहे. ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं की शिवसेनेला ज्यावेळी काँग्रेस बरोबर जाण्याची वेळ येईल त्यावेळी माझं मी शिवसेनेचं दुकान बंद करीन, अशा पद्धतीची भूमिका वंदनीय बाळासाहेबांची होती. परंतु त्यांचे चिरंजीव राहुल गांधींच्या बाजूला जाऊन बसले आणि त्याच्यानंतर टीका टिप्पणी करायची, एकनाथ शिंदे साहेबांनी असं केलं, एकनाथ शिंदे साहेबांनी तसं केलं, डॉक्टर श्रीकांत शिंदेनी असं केलं. मला असं वाटतं की तुमचं भाग्य आहे की डॉक्टर श्रीकांत शिंदेसारखा खासदार तुम्हाला लाभलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना सगळ्यात जास्त जर संपर्क असलेला मतदारसंघातला खासदार कोण असेल तर डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की ज्याची नाळ ही जनतेसोबत जोडलेली आहे, ज्याची विकासाची नाळ आपल्या सगळ्या परिसरातली विकासाची कामं व्हावी यासाठी जोडलेली आहे, अशा नेत्याला लोकसभेमध्ये पाठवणं हे आपल्या सगळ्यांचं परम कर्तव्य आहे. मगाशी भाषणामध्ये आपण सगळ्यांनी सांगितलं की पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा देखील प्रामाणिकपणाचा प्रयत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी केलेला आहे. आणि राज्याचा उद्योग मंत्री म्हणून आणि एम I D सीचा अध्यक्ष म्हणून व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना मी शब्द देतो की आचारसंहिता संपल्यानंतर या पाण्याच्या संदर्भातली बैठक घेतली जाईल आणि तुम्हाला देखील अर्ध्या तासाचं पाणी चोवीस तास कसं मिळेल यासाठी प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्याकडनं केला जाईल. परंतु हे कोण करू शकतं? जे सत्तेमध्ये आहेत तेच करू शकतात, जे मुख्यमंत्री आहेत तेच करू शकतात, जे खासदार म्हणून निवडून जाणार आहेत तेच करू शकतात, ऐरा गैरा कोण करू शकत नाही. आज राजकारणाचा स्तर एवढा खालावलेला आहे, मग ते उबाठाचे पक्षप्रमुख असतील, उबाठाचे काही नेते असतील. मगाशी कुणीतरी सांगितलं की सकाळी साडेनऊ वाजता काहीतरी टिटवीसारखी टिवटिव सुरू होते. मला असं वाटतं की त्याचा उल्लेख करायची पण गरज नाही. त्या लोकांना महाराष्ट्रानं नाकारलेला आहे. मी जबाबदारीनं सांगतो, आज इथे येताना ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार उभा आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबाण घेऊन त्या त्या ठिकाणी मी प्रचार करून आलोय. आणि म्हणून जबाबदारीनं सांगतो, ही तर जागा फार मोठ्या मताधिक्यानं आपण जिंकणारच आहोत, पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या धनुष्यबाण निशाणीवरच्या जागा देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के आपण जिंकणार आहोत. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं भाग्य आहे की तुमचा जवळचा माणूस, तुमच्या घरातला माणूस आज राज्याचा मुख्यमंत्री आहे.
मी अनेक वेळा असं सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भावनाप्रधान आहेत. परवा याच ठाण्यामध्ये एक रॅली सुरू होती, एक लहान मुलगा चायनीजवर काहीतरी जेवायला आलेला होता आणि त्या चायनीज मधलं तेल त्याच्या हातावर पडलं. हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघितलं, ठाण्याचा प्रचार त्यांनी बाजूला ठेवला, त्या मुलाला स्वतःच्या घरातला मुलगा असल्यासारखं बरोबर घेऊन ते डॉक्टरकडे गेले आणि त्याचा उपचार होईपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री त्या दवाखान्यामध्ये थांबले. असे मुख्यमंत्री तुम्ही कधी बघितले? मागच्या अडीच वर्षातले मुख्यमंत्री तुम्ही नक्की बघितले. फेसबुक लाईव्ह करायचे, तुमच्यापर्यंत यायचा काही संबंध नव्हता, तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा काही संबंध नव्हता. घरात बसायचं, फेसबुक लाईव्ह करून सल्ले द्यायचे, हा एकमेव धंदा त्यांनी उघडलेला होता. परंतु मला अभिमान आहे एकनाथ शिंदे साहेबांचा, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करतो, त्यांनी आज या महाराष्ट्राला दाखवलं की मुख्यमंत्र्याचा संपर्क काय असतो, मुख्यमंत्री कशा पद्धतीनं काम करतो, आपला मुख्यमंत्री अठरा अठरा वीस वीस तास काम करतो, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं की संवेदनशील मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत. मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे रायगडचा, आपल्याला माहित आहे की तीन साडेतीन महिन्यापूर्वी एक फार मोठी दुर्घटना इरसालवाडीमध्ये घडली. एक पूर्ण आदिवासी वाडी मातीच्या ढिगाऱ्याखाली काढली गेली. पालकमंत्री या नात्याने मी देखील त्या ठिकाणी होतो, परंतु राज्याचे मुख्यमंत्री एवढे संवेदनशील आहेत, त्या इरसालवाडीच्या पाच किलोमीटर कड्यावर नक्की काय चाललंय हे देखील स्वतःचा जीव धोक्यात घालून ते बघायला गेले. असा मुख्यमंत्री महाराष्ट्रानं बघितलेला नव्हता. असा कार्यकर्ता तो मुख्यमंत्री झालेला आहे, सर्वसामान्यांचा नेता म्हणून मुख्यमंत्री काम करतोय, असं भाग्य महाराष्ट्राला कधीच लाभलेलं नव्हतं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. दांडगे साहेब ही व्यासपीठावरच्या मंडळींची फक्त जबाबदारी नाही, एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मोठं करण्याची जबाबदारी ही जमलेल्या प्रत्येक नागरिकाची, बंधू भगिनीची आहे. आज मी तो अहवाल वाचत होतो, तो अहवाल जरा देता का मला? मला हा अहवाल महिला भगिनींना दाखवायचा आहे. याच्यावर डॉक्टर श्रीकांत शिंदेनी स्वतःचं नाव लिहिलेलं आहे. ते नाव आहे डॉक्टर श्रीकांत लता एकनाथ शिंदे. हे कशामुळे झालं? हे फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांमुळे झालं. देशातलं महाराष्ट्र राज्य असं एकमेव राज्य आहे की वडिलांच्या नावाबरोबर मुलाच्या नावात आईचं नाव देखील असलं पाहिजे. हा देशात ऐतिहासिक निर्णय जर कुणी घेतला असेल तर तो एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. आणि म्हणूनच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी स्वतःचं नाव डॉक्टर श्रीकांत लता एकनाथ शिंदे असं लिहिलेलं आहे. आणि आपले लोकप्रिय उमेदवार, लोकसभेचे विजयी उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजवून आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबांना द्यावेत.
जय महाराष्ट्र.
आणि म्हणून मी आपल्याला सांगत होतो
डॉक्टर श्रीकांत शिंदे,
की आपल्या लोकसभेचे जे उमेदवार आहेत त्यांची हॅट्रिक कशासाठी झाली पाहिजे, तर ज्या पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री संवेदनशील आहेत तसे आपले लोकसभेचे खासदार देखील संवेदनशील आहेत.
नाम तो सुना ही.
संवेदनशीलपणा अनेक वेळा तुमचा तुम्ही त्यांचा बघितलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची आवश्यकता आहे. जो उमेदवार आपल्या सुखदुःखामध्ये असतो, जो आपल्या अडीअडचणीला धावून येतो, अशाच माणसाला पुन्हा एकदा लोकसभेमध्ये आपण पाठवाल त्याची पूर्ण खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि नुसतं मताधिक्य असणार नाही तर राज्याचं सर्वाधिक मताधिक्य डॉक्टर श्रीकांत शिंदेना आपण मिळवून द्याल याची देखील त्यांचा एक सहकारी म्हणून मी खात्री बाळगतो. आणि म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब उद्योग विभागामध्ये जे जे काही विकासाचं काम सांगतील, तुमच्यासाठी जे आवश्यक काम असेल ते पूर्ण करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी स्वतः स्वीकारलेली आहे. आणि म्हणून महिलांसाठी अनेक उपक्रम एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र सरकारने घेतलेले आहेत. आज प्रत्येक केंद्रातली योजना आपल्याकडे असली पाहिजे यासाठी आपले खासदार साहेब प्रयत्न करतायत आणि मी त्याचा साक्षीदार आहे. या वर्षभरामध्ये पाच ते सहा वेळा त्यांच्या मतदारसंघामध्ये मी आलो होतो. अनेक आध्यात्मिक कार्यक्रम त्यांनी घेतले, अनेक आरोग्य शिबिरं त्यांनी घेतली, महिलांसाठीचे कार्यक्रम घेतले, आरोग्याची सुविधा पुरवणारे कार्यक्रम घेतले. म्हणजे तुमच्याशी नाळ जुळणारा जर उमेदवार कोण असेल तर ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आहेत आणि म्हणून त्यांचा विजय हा फार मोठ्या मताधिक्याने असला पाहिजे. डॉक्टर साहेब, तुम्ही यायच्या अगोदर मी सांगितलं की राज्यामध्ये सगळ्यात जास्त संपर्क असलेला उमेदवार खासदार जर कोण असेल तर ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आहेत आणि हे तुमचं सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, येणाऱ्या मतदानामध्ये बहुसंख्य मतदान हे धनुष्यबाण निशाणीवर झालं पाहिजे आणि तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना मिळाले पाहिजेत, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावेत एवढीच विनंती करतो. मी देखील कोकणातला आहे, माझं देखील मूळ गाव सिंधुदुर्गातलं आहे, माझी कर्मभूमी कोकणातली आहे, मी देखील रत्नागिरीतला आहे. आणि म्हणून समस्त कोकणवासियांना मी विनंती करतो की श्रीकांत शिंदे साहेबांना फार मोठं मताधिक्य आपण मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.